Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ट्रेनमध्ये चढण्याच्या प्रयत्नात ट्रेन खाली गेलेल्या प्रवाशाला स्थानकातील प्रवाशांनी सुरक्षित काढले बाहेर. आज सायंकाळी आसनगाव रेल्वे स्थानकात भाईंदर येथून आलेले प्रवासी रवींद्र हरी वावरे हे आसनगाव ते मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलकडे जाणाऱ्या चार वाजून छत्तीस मिनिटाच्या ट्रेनमध्ये बसले, परंतु पाण्याची बाटली घेण्यासाठी खाली उतरले असता ट्रेन सुरू झाल्यावर परत ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना ट्रेन खाली गेले, परंतु स्थानकात असणाऱ्या प्रवाशांनी रवींद्र वावरे यांना खूप प्रयत्नांनी सुरक्षित बाहेर काढले. त्यांच्या डोक्याला, हाताला आणि पायाला मार लागला असून तात्काळ रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांना बोलावून रवींद्र वावरे यांना पुढील उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाच्या सहसचिव आशा पडवळ यांनी रेल्वे प्रवाशाला मदत केल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.